आज आम्ही कलेक्टर ऑफिसला ठाणे लोकसभा मतदारसंघ म्हणजे ठाणे, ओवळा माजिवडा, कोपरी पाचपाखाडी, त्याचबरोबर मीरा भाईंदर, आणखीन ऐरोली, बेलापूर अशा सहा विधानसभामध्ये दुबार नावं तुम्हाला पहिल्यापासून सांगतो की त्या ठिकाणी आम्ही एकोणीस जुलैला ही यादी जेव्हा प्रसिद्ध झाली त्या यादीचा अभ्यास करून म्हणजे सहा विधानसभा त्या ठिकाणी सहा ऑगस्टला मला वाटतं ही यादी प्रसिद्ध झाली आणि त्यानंतर एकोणीस जुलैला आपण निवडणूक आयुक्तांना पत्र दिलं होतं की अशा पद्धतीने एक लाख सहासष्ट हजार नऊशे दहा एवढी दुबार नावं या ठिकाणी हे झालेली आहेत. तर ह्या बाबतीमध्ये आपण यंत्रणा लावून ती नावं डिलीट करावी यासाठी त्यांना पत्र दिलं. त्यानंतर आम्ही मला वाटतं नऊ ऑगस्टला कलेक्टर ऑफिसला म्हणजे कलेक्टर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलून त्याचं प्रेझेंटेशन दिलं. त्या ठिकाणी प्रत्येक विधानसभा वाईज कशा पद्धतीने त्या ठिकाणी दुबार नावं आहेत, म्हणजे थोडक्यात तुम्ही बघितलं असेल की एकशे पंचेचाळीस मीरा भाईंदरमध्ये चौतीस हजार नावं आहेत. नंतर एकशे सेहेचाळीस ओवळा माजिवडामध्ये एकोणतीस हजार नावं आहेत, कोपरी पाचपाखाडीमध्ये एकोणतीस हजार नावं आहेत, त्याचबरोबर ठाणे विधानसभामध्ये सोळा हजार सातशे साठ नावं आहेत, ऐरोलीमध्ये एकोणचाळीस हजार पाचशे नव्वद नावं आहेत, बेलापूरमध्ये पंचवीस हजार आठशे अठ्ठेचाळीस अशी टोटल मिळून मला वाटतं एक लाख सहासष्ट हजार नऊशे दहा एवढी दुबार नावाची आम्ही पूर्ण प्रिंटआउट काढून त्या ठिकाणी त्यांना दिली. म्हणजे त्यांना फक्त व्हेरीफाय व्हेरीफाय त्या ठिकाणी करायचं होतं, परंतु आज दीड महिना होऊन सुद्धा या ठिकाणी आम्ही शेवटची भेट त्यांची नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण केली होती. त्यानंतर तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला फायनल अंतिम यादी या ठिकाणी प्रसिद्ध झाली आणि त्या यादीमध्ये सुद्धा जे आम्ही ऑब्जेक्शन रेज केलं होतं ते कुठेही कुठल्याही त्या ठिकाणी त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं नाही आणि त्या ते थातूर मातूर मला वाटतं ती नावं काहीतरी हजार बाराशे हजार बाराशे असं प्रत्येक ठिकाणी काढून त्यांनी ती कारवाई केली. परंतु ह्या वेळेला तर त्यांनी करच झाला. या वेळेला तुम्ही जर बघितलं असेल एक लाख त्र्याण्णव हजार तीनशे दोन एवढी दुबार नावं वाढली. म्हणजे पहिल्या वेळेला एक लाख सहासष्ट हजार होती आणि जेव्हा अंतिम यादी प्रसिद्ध झाली, जे आम्ही त्यांना पूर्ण पी डी एफ फाईल सकट त्यांना दिली होती, त्यांना पेनड्राईव्हमध्ये दिली होती, त्यांना हार्ड कॉपी आणि सॉफ्ट कॉपी दोन्हीच त्या ठिकाणी दिल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी काहीही फरक त्या ठिकाणी जाणवला नाही. आणि म्हणून आता आज आम्ही या संपूर्ण एक लाख त्र्याण्णव हजार इथल्या तीनशे दोन एवढी सहा विधानसभा मतदारसंघातली दुबार नावं, म्हणजे तुम्हाला मी परत एकदा सांगतो, मीरा भाईंदर विधानसभामध्ये सेहेचाळीस हजार आठशे नव्वद या ठिकाणी दुबा दुबार नाव आहेत. ओवळा माजिवडामध्ये सत्ते पंचेचाळीस हजार सातशे सहासष्ट एवढी दुबार नाव आहेत. कोपरी पाचपाखाडी येथे सतरा हजार नऊशे स सत्त्याण्णव ही दुबार नाव आहेत. त्यानंतर एकशे अठ्ठेचाळीस ठाणे विधानसभा तेरा हजार आठशे अकरा अशी दुबार नाव आहेत. आणि ऐरोली विधानसभा त्या ठिकाणी एकोणचाळीस हजार सातशे साठ अशी दुबार नाव आहेत. आणि बेलापूरला एकोणतीस हजार अठ्ठ्याहत्तर अशी एकूण मिळून एक लाख त्र्याण्णव हजार तीनशे दोन एवढी दुबार नावाची संबंध आम्ही त्यांना प्रिंटआउट, त्याचबरोबर पी डी एफ फाईल आणि पेन ड्राईव्हमध्ये आम्ही त्यांना सादर केलेला आहे. तुम्ही जर बघितलं असेल, वारंवार आम्ही त्यांना संपूर्ण जर त्यांच्याकडे सक्षम अशी यंत्रणा असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी कुठलीही कारवाई या ठिकाणी केलेली नाही दुबार नावं वगळण्याची. आणि या ठिकाणी तुम्ही जर बघितलं असेल की आज आम्ही ह्या संबंध या टोटल सहा विधानसभामध्ये सव्वीस हजार तीनशे ब्याण्णव नव्याने नावं त्या ठिकाणी सा केलेली आहेत. म्हणजे सहा विधानसभामध्ये सव्वीस हजार मतदान त्या ठिकाणी नव्याने वाढलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल, ओवळा फॉर एक्झाम्पल ओवळा माजिवड्यामध्ये पंचेचाळीस हजार एवढाचा आकडा आहे, म्हणजे त्या ठिकाणी सोळा हजार नावं फक्त ओवळा माजिवड्यामध्ये वाढलेली आहे. आणि हे सर्व जो डाव आहे हा संबंध दुबार मतदानाचा, म्हणजे एक माणूस त्या ठिकाणी डबल मतदान करणार, एका यादीमध्ये तो जाऊन ते मतदान पुसणार, मतदान करणार आणि परत तोच माणूस त्या ठिकाणी दुसऱ्या यादीमध्ये जाऊन त्या ठिकाणी तो मतदान करणार. जसं तुम्ही बघितलं असेल ग्रामीण भाग आणि शहरी भाग या ठिकाणी काही लोकांची नावं दोन्ही ठिकाणी, म्हणजे तुमचं जर नेटिव्ह प्लेस समजा कोल्हापूर असेल तर कोल्हापूरला सुद्धा त्यांचं नाव असतं, सकाळी जाऊन मतदान करणार इकडे, म्हणजे त्यावेळेला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये थोडा फरक होता, परंतु आता भीती राहिलेली नाही. या सरकारने जाणून बुजून या ठिकाणी या निवडणुका जिंकण्यासाठी विश्वासघात तर त्यांनी संपूर्ण त्या अडीच वर्षाच्या काळामध्ये केलेलाच आहे, परंतु आता त्या याद्या म्हणजे त्याच विधानसभा मतदारसंघामध्ये एका समजा धरून चालला की ठाणे विधानसभा आहे, या ठाणे विधानसभेचं नाव एका ठिकाणी त्या आहे, त्या ठिकाणी तो जाऊन मतदान करणार, पुसणार ते हे केलेलं इंक, आणि तो जाऊन परत दुसऱ्या ठिकाणी जाऊन ठाण्याचमध्ये जाऊन त्या ठिकाणी समजा धरून चला की घोडबंदर भाग आहे, तो ठाणे विधानसभामध्ये येतोय, तर तिकडे जाऊन सुद्धा तो दुसरा मतदान करणार. म्हणजे एक माणूस बोगस त्या ठिकाणी दोनदा त्या ठिकाणी नाव हे करणार. हे संपूर्ण आम्ही त्यांना प्रूफ सकट, जर आमच्यासारख्या माणूस आम्ही जर हा संबंध ॲप घेऊन संबंध ही संबंध सर्च करून आमची संपूर्ण कार्यकर्त्यांची टीम त्या प्रत्येक विभागात जाऊन ही जर नावं काढत असेल तर मग शासनाचं जे निवडणूक हे आहे डिपार्टमेंट आहे ते काय करतंय सांगा मला. ही याद्या कशा पद्धतीने बनवल्या जातात? आज तुम्ही बघितलं असेल प्रत्येक निवडणुकीमध्ये जसं मी सांगितल्याप्रमाणे समजा माझा गाव समजा कोकणात आहे तर माझं नाव इथे पण आहे आणि कोकणात पण आहे. मी इथलं मतदान करतो, सकाळी सात वाजू सात वाजता पहिलं मतदान जातो आणि तिकडे पण जाऊन. परंतु आता ह्या प्रकार एवढा वाढलेला आहे की या ठिकाणी ह्याच मतदारसंघात फक्त यादीमध्ये दुसऱ्या ठिकाणी नाव टाकून हे केलेलं आहे. आणि इलेक्शन कमिशनरला सुद्धा आम्ही ही गंभीर बाब निदर्शन आणलेली आहे. त्या ठिकाणी आज कलेक्टरना शेवटचा इशारा दिलेला आहे, नाहीतर आम्हाला कोर्टात जावं लागेल या संबंध यंत्रणेच्या अगेन्स्ट. कारण कशा पद्धतीने तुम्ही वारंवार आम्ही लेखी तक्रार देऊन सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी केलेलं नाही. गेल्या वेळेला आम्ही तक्रार दिली त्या ठिकाणी एक लाख सहासष्ट हजार नावं होती, आता आम्ही तक्रार दिली एक लाख मला वाटतं त्र्याण्णव हजार. म्हणजे त्यांना कसलीही भीती राहिलेली नाही, ते कोणातरी दबावाखाली काम करतायत. आणि हा खरं खऱ्या अर्थाने मतदारांवरती विश्वासघात करण्याचं काम त्या ठिकाणी हे लोक करतायत. आणि आज याला संबंध सर्वस्वी जबाबदार इलेक्शन कमिशनर आहे, या ठिकाणी पूर्ण शासनाची यंत्रणा आहे. आणि आता असं सुद्धा मला माहीत पडलेलं आहे की या ठिकाणी स्टेटमधून बाहेरून सुद्धा लोक या ठिकाणी मतदानात करण्यासाठी या ठिकाणी आणणार आहेत आणि अशा पद्धतीने बोगस मतदान करण्याचं काम होणार आहे. तरी आपल्या मतदारांनी या ठिकाणी आजूबाजूला असलेल्या जे काही व त्या ठिकाणी यादी आमची लोकसुद्धा संपूर्ण ह्याच्यामध्ये फिरतायत आणि जे मतदार आहेत त्या मतदारांची नावं काढून, आता उदाहरणार्थ तुम्ही बघितलं असेल या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जवळजवळ एक लाख वीस हजार एवढी मला वाटतं त्या ठिकाणी नावं आपली होती, तेरा हजार नावं होती आणि त्या एक लाख तेरा हजारावरनं आज आणले किती, साडे तेरा हजार. म्हणजे एवढी नावं जी ग्रॅज्युएट लोक त्या लोकांनी मेहनत करून त्या ठिकाणी नोंदणी केलेली आहे आणि ती त्या ठिकाणी गाळून मुद्दामून जाणून बुजून त्या ठिकाणी फक्त तेरा हजार या ठिकाणी संपूर्ण या सिनेटच्या सदस्यांची नावं त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा विश्वास आहे आणि त्यांना कळलंय या ठिकाणी आपली काही यंत्रणा काम करत नाही. लगेच त्यांनी मुख्यमंत्री नी लगेच त्या ठिकाणी त्याला स्टे देऊन ती विद्यापीठाची निवडणूक थांबवण्याचा प्रयत्न केला. पण मी धन्यवाद देईन माननीय हायकोर्टाला की त्या हायकोर्टाने दखल घेऊन मला वाटतं उद्या ती निवडणूक होणार आहे. अशा पद्धतीने पळकुटेगिरी या मिंधे सरकारची चाललेली आहे आणि म्हणून सर्व जागरूक नागरिकांनी या ठिकाणी जसा विश्वासघात त्यांनी पक्षाची केला सर सरकारमध्ये राहून, तसाच विश्वासघात नागरिकांचा, मतदारांचा करण्याचा डाव या ठिकाणी करतायत. म्हणून मतदारांनो सावधान राहा. या ठिकाणी आपापल्या नाव आहेत की नाही यादी काय आमच्या जी काय मंडळी लोक फिरतायत, आज तुम्ही बघितलं असेल ह्या यादीमध्ये ऐरोली मतदारसंघातली हा
नाही, सिनेटची मुंबई सोडून फक्त कोकण पट्ट्यात पूर्ण फक्त दोनशे पन्नास,
मला वाटतं कोकण पट्ट्यातली अडीचशे नावं मला वाटतं या तुमच्या सि सिनेट सिनेटच्या या यादीमध्ये आहेत.
फक्त तेवढीच आहे, फक्त अडीचशेच आहेत.
म्हणजे जे मतदार आहेत एक लाख वीस हजार जी काय तेरा हजार मतदार नोंदणी या ठिकाणी केली होती, त्यामध्ये फक्त तेरा हजारच मतदार ठेवले, एवढ्या लोकांना त्या ठिकाणी गाळलं गेलेलं आहे. म्हणजे एक लाखच्या आसपास त्या ठिकाणी नावं डिलीट केली या लोकांनी. जे जे ग्रॅज्युएट मतदार आहेत, जे त्यांचा सिनेट सदस्य नोंदणी त्यांनी केलेली होती आणि अशा लोकांची नावं जाणून बुजून त्या ठिकाणी इलेक्शन पुढे ढकलण्याचा डाव केला होता. परंतु उद्या त्यांना नक्कीच हे मतदार त्यांना त्यांची जागा दाखवते.
सर, सरकार आणि निवडणूक आयोग यांची कुठेतरी हात मिळवणी झालेली आहे का?
नाही ना, हे सर्व सरकार आणि निवडणूक आयुक्तांचंच काम चालू आहे ना. ज्या वेळेला तुम्ही वन नेशन वन इलेक्शनचा घोषणा करताय आणि त्या ठिकाणी तुम्ही राज्याच्या निवडणुका, चार राज्याच्या निवडणुका होत्या त्यातल्या या ठिकाणी फक्त दोन का तीनच त्या ठिकाणी निवडणुका घेतल्या जात आहेत, त्या सुद्धा दोन दोन टप्प्यामध्ये घेत आहेत. आता इकडची कधी निवडणूक आज तुम्ही बघितले महानगरपालिकेमध्ये तीन तीन चार चार वर्ष प्रशासन काम करते. आज सुबंध त्या महानगरपालिकेची अवस्था कशी झाली असेल तुम्ही बघितलं असेल. दोन दोन तीन तीन वर्षांची बिलं त्या ठेकेदाराला मिळाली नाहीत. आज कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळा मिळाला जात नाही. परिवहनच्या कर्मचाऱ्यांचं जी काही देणी आहेत ती अजून दिली जात नाहीत. आज परिवहनच्या कर्मचाऱ्यांना नगरपालिकेच्या समोर उपोषणाला बसावं लागतंय. दररोज खोटी खोटी आश्वासनं दिली जात आहेत. आज सरकार कशा पद्धतीने सर्वसामान्य जनतेशी खेळते हे मला वाटतं जनतेने बघितलेलं आहे आणि नक्कीच जनतेने सावधानतेने या ठिकाणी या निवडणूक प्रक्रियेमध्ये भाग घेऊन आपला हक्क या ठिकाणी बजावायचा आहे.
सर, दुबार सर दुबार नावामुळे अं, पुढची निवडणूक आहे त्यावर काय परिणाम होईल का आणि कोणाचा फायदा होणार आहे?
हे फायदा म्हणजे सरकार त्यांचा आता त्यांच्याकडे त्यांना माहिती आहे जनमानसात नाही म्हणून तर सिनेटची निवडणूक त्यांनी कॅन्सल केली. शेवटी हायकोर्टाला हस्तक्षेप त्या ठिकाणी करावा लागला की तुम्ही एखादी प्रक्रिया सुरू असताना इलेक्शन दोन दिवसापर्यंत आलेला असताना तुम्ही त्याचा सत्तेचा गैरवापर करून त्या ठिकाणी स्थगिती दिली. त्यामुळे कोर्टाने पटकन त्यांना सांगितलं की दोन दिवसांनी निवडणूक घ्या. त्यामुळे सत्तेचा गैरवापर चालू आहे सध्या.
कारण त्यांना माहिती आहे जनाधार नाही आहे. मोठमोठ्या घोषणा करतात, लाडकी बहीण, हे बहीण, ते बहीण, लाडका भाऊ. आता तुम्ही बघितलं ऐरोलीमध्ये तर लाडक्या भावासाठी अदानीसाठी किती जमिनी त्या ठिकाणी सिडकोला बसायचं चालू आहे. आता नवीन अध्यक्ष मला वाटतं नेमले दोन दिवसापूर्वी, आठ दहा दिवसाचं त्यांना पूर्ण दिलेलं आहे त्यांना. आता बघू काय करतात ते.
सर, दोन दिवसापूर्वी नुकतीच निवडणूक आयोगाने अं, ऐरोली मतदारसंघाची यादी प्रसिद्ध केली बोगस मतदारांची आणि आता म्हणजे त्यामध्ये काय तफावत वाटते?
हम्म. आता त्यामध्ये फक्त तेराशेच नाव वगळलेत, कळलं की नाही?
वगळली नाही, वगळली नाही.
वगळले म्हणजे त्यांना त्यांना हरकती घ्यायला सांगितलेत या नावांची.
आपण
जी लिस्ट आहे जवळजवळ मला वाटतं ऐरोली मतदारसंघाची जी आहे एकोणचाळीस हजार सातशे साठ आहे आणि तेरा तेराशेच फक्त ती ठाणे वगैरे यादी पाठवलेली आहे. ही दुबार नाव आहेत, कोणाच्या हरकती असेल तर आम्हाला सांगा. म्हणजे हा फक्त दिखावापणा आहे, कळलं की नाही? आणि कुठलंही त्या ठिकाणी कुठलंही काम चालू नाही. आम्ही वारंवार गेल्या दीड दोन महिन्यापासून या सबंध मतदार यादीचा अभ्यास करून त्या ठिकाणी पुराव्यासकट हे सर्व पुरावे त्यांच्यासमोर सादर केलेले आहेत. फक्त त्यांना निर्णय घ्यायचा आहे. या ठिकाणी कित्येक ठिकाणी आमच्या जे काही सदस्य होते त्या सदस्यांनी त्या ठिकाणी दाखवलं सुद्धा की ही व्यक्ती या ठिकाणी राहत नाही. बरं, ही राहते ती व्यक्ती, त्याचा तो फोटो जो एका एका ॲड्रेसवरती आहे तो फोटो तोच दुसऱ्या ॲड्रेसवरती आहे. म्हणजे ती दोन्ही ठिकाणी राहणारी जी दाखवली व्यक्ती ती एकच आहे, हे दाखवून सुद्धा त्या ठिकाणी हे केलेलं आहे.
सर, आपण वारंवार अ, पुरावे पण देताय निवडणूक आयोगाला, निवडणूक आयोग काय ऍक्शन घेत नाही. अ, शिवसेना स्टाईलने काय इशारा दिला का?
इशारा म्हणजे आता आम्हाला दुसरा काय पर्याय नाही. कलेक्टरच्या कॅबिनमध्ये आम्ही जाऊन बसणार आहे सर्व सर्व पक्षाची मंडळी, जोपर्यंत न्याय देत नाही, आणि कोर्टा कोर्टात सुद्धा आम्ही जाणार आहोत.